हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस आहे बांगड्यांचा, म्हणजे घाना भरण, मुहूर्तमेढ, वर्धावा, गावदेव हे सगळंच आजच्या दिवशी होणार होतं. तर सकाळी आज खूप जास्त लवकर उठलो होतो, कारण की घरात ना असं काय असलं किंवा नसलं तरीसुद्धा खूपच जास्त लवकर गावाकडे उठायला लागतं. उठले माझं मला जास्ती काम नसतं बघा, तुमच्याकडे जोपर्यंत मोठी जाव आहे ना तोपर्यंत तुम्हाला मस्त एन्जॉय करायला भेटतं. पण अश ज्या वेळेस ना आपण एकटंच असतो ना तर त्यावेळेस खूप जास्त काम असतं. पण आता आमच्या इथं असं आहे की माया वहिनी असल्यामुळे म्हणजे माझे मोठे जाऊ, त्याच्यामुळे माझ्यावरती जास्ती लोड नाही येता, त्याच्यामुळे मग मी माझं बाकीचं काम थोडंफार करू शकते, जसं की रांगोळ्या काढणं, कुठे असले छोटे छोटे डेकोरेशनची कामं तर हे माझ्याकडे येतात. सकाळी उठलं की आपलं त्या लगेच स्वयंपाकाला लागतात, त्यामुळे मग मला स्वयंपाकाचा जास्ती काम नसतंच, म्हणजे नस काम नसतं म्हणण्यापेक्षा अजिबातच नाही. फक्त मी भाजी करते गॅसवरती आणि भाकरी चपाती त्या चुलीवरती करतात सकाळच्या टायमिंगला. मग संध्याकाळचं मी सगळं करते नेहमीसाठी, आता नाही. तर म्हटलं सकाळी म्हटलं पहिल्यांदा इथं रांगोळी काढून घ्यावी, तसं इथं काहीतरी म्हणजे कागद वगैरे हातरणारच आहेच काढून, बांगड्या इथं बाहेरच भरायच्या आहेत. पण तरी पण म्हटलं चला एक असतं ना आपल्याला एक्साइटमेंट की चला बाबा छोटीशी का असे ना रांगोळी काढूया. आणि तसं आज घाणाभरण होतं, सकाळपासूनच नुसती इतकी घाई गडबड होती ना, कुणाचं काही कुणाला सुधरत नव्हतं, तरीसुद्धा बऱ्यापैकी मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मेहंदी दाखवा मेहंदी. अरे बापरे, कुणाचीच मेहंदी जास्त उठली नाही ती बघू <laughs> कशी मेहंदी उठली माझी बघ. कस काय बरं एवढे रात्रभर ठेवून मेहंदी नाही उठली?
माझं तर काय दिसेना.
बघू तुझ्या का साखरेचं पाणी तुम्ही तर लावलं होतं की साखरेचं पाणी,
मी साखरेचं पाणी लावून उमटली नाही.
आणि मी तर काहीच केलं नव्हतं. माझ्या तर माझ्या तर एकाच हातावरती ह्या हातावर तर काढलीच नाहीये, वेळच नाही.
किती उमटली?
किती जणांना मेहंदी काढली, हात दुखायला लागले. रुद्रू, ए रुद्रा चल इकडे. हा ये. करती का काय करते? येते ती का भांडी धुवायला तुला? थोडं पलीकडे बस की अगं, मी इथं स्वयंपाक करते. आ <laughs> तो मम्मी काय म्हणते बघ, मम्मीचं चाललंय कपडे धुवायचं. थोडं पलीकडे सरकून बस ग, माझ्या खाली येईल, मी तर स्वयंपाक करायचा आहे. येते ती का तरी धुवायला? चांगली येत आहेत ना? <laughs> घासलं का नुसतं धुते खंगाळ, माझ्यापेक्षा तर चांगलंच येत असेल म्हणा. आजी
कुठे कुठे?
नाही टाकलं हिरावाईनी तिथं गडबड तशी.
नाही जातो की आता.
टाका.
तिथंच बांधायचं.
काय सुपारी
घ्या कोण हा, ती घ्या एक. हा, एक गाठ बांधायची, आवरून बांधायची. मला नाही येत.
आजीला विचारा.
आता म्हणजे काय बांधायचं बांधायचं म्हणजे तर काय बांधायचं?
अगं करावं लागतंय बाहेर. लग्न असल्यावर करावं लागतं.
अहो, पण ह्याला नाही तर नाव असेल की.
बांधायचं
बांध.
तुम्हाला नुसतं सांगितलंय तेवढं करा.
असतं. हे धर ग. बांधायचं मग आता तर रुपया येतो का नाही?
घर कसं का असेना, पण घराला जर असे हे जे म्हणतात ना तोरण लावलेले असतात बघा. आता आमच्या इकडं सिलेक्ट करायला कोणी नव्हतं, आमची आई म्हणजे सासूबाईच गेलेल्या होत्या, त्याच्यामुळं त्यांनी हे त्यांच्या पसंतीचं आणलेलं आहे. पण ठीक आहे, जे पण आहे ना खूप छान वाटते. आणि लग्नघर तेव्हा शोभतं ज्यावेळेस ना हे तोरण वगैरे लावतात. आणि मागच्या आमच्या लग्नाच्या वेळेस पण सेमच असेच होते.
ते नाव आहे म्हणा.
पाच जणी हात लावा.
आणि आमची चौकटीला हात पोचलाय पाहिजे.
लावलाय आता हाताला हात दिला तर जमतंय.
हा.
एक जणीने बांधलं तर.
हात लावा की हाताला हात लावा. ए, चौकटीला बांधून कसं जमल ह्याला बांधा.
इथं बघ खालच्या याला याला धर, याला हातात धर.
ए, तसं नगर एका तसं नका.
फवारा फवारा नुसता चारशे पाचशे रुपये बसतो, त्या कांड्याच्या जाळा निघतो, ती कांड्या इकडे आहे त्यांची.
अहो हे आता काय तसं नका, ते कुलूप कुठनं घालायचं?
मग हा.
उद्या त्याला.
उद्या मग लागतं रे घातलं
हा
नाही पुरणार दीडशे लागतं.
हा, असू दे त्याला.
दीडशे.
होय, माग एक एक जणी करायची तकडं ही करते ती दिसतंय तकडं मग तसं एकावर एक हातावर.
हा, आला तू येईल काय गरज नाही, थांब तिकडे. ए, येऊ दे म्हणजे.
होय आणि मग तिकडली सांगते ती का तर काय करताय म्हणून हा?
आता किती लावा गाणे करून.
आम्ही आपलं हा मग.
तसं बी येड्या बागड्या बायांची येड्या बागड्या.
तर आता हा कार्यक्रम चालू झाला होता जातं पुजायचा. जातं पुजायचं म्हणजे मला इथं मुहूर्तमेढचं डेकोरेशन करायचं होतं, पण इथल्या बायकांना म्हणजे असं आसार पसार घालून बसतात. म्हटलं सगळं विस्कटून टाकतील, मग व्हिडिओमध्ये काहीच येणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं आधी ह्यांचा हा छोटासा कार्यक्रम आहे ना तो होऊ द्या, म्हणजे निवांत मला डेकोरेट करता येईल. त्याच्यानंतर मग व्हिडिओग्राफर पण संध्याकाळी येईल फोटोग्राफर, त्याच्यामुळे मग तो खूप लेट शूट करेल. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात बरं का, ज्या व्हिडिओमध्ये ना यायलाच पाहिजे. जे लग्नाची आपण व्हिडिओ शूट करतो ना, तर त्याच्यामध्ये आता व्हिडिओ शूटिंगसाठी फोटो शूटिंगसाठी वेगळे पैसे द्यायचे असतात, तर ते वसूल पण करायचे असतात.
हा, जरा आहे.
गाणाची बारीला तिळा तांदळाचा घास.
तर आमच्या लग्नाच्या वेळेस कोणी नव्हतं, त्याच्यामुळे असं काही नव्हतं. पण आत्ता मी आहे, तर मी अशा छोट्या छोट्या गोष्टी जसं आपण इंस्टाग्रामवरती वगैरे बघतो, मग आपण असं ठरवतो की नाही असं आपण करायचं. तर मुहूर्तमेढ हे छोटंसं आम्ही डेकोरेशन इथं केलं होतं. अ, जास्ती नव्हतं सामान, पण जेवढं पण होतं ना तेवढ्यात श- मी बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला होता. आणि व्हिडिओग्राफर पण येत नव्हता लवकर, म्हटलं हे विस्कटलं ना परत काहीच येणार नाही, कारण ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत अ, ज्या इकडच्या लोकांना असं वाटतं की हे काय करायचे आहेत, नको करायला. पण अ, आपल्याला असं वाटतं आपण तिकडे राहून आलेलो असतो, दुसऱ्यांचं बघितलेलं असतं, तर आपल्याला असं वाटतं की आपण थोडं तरी करावं. तर मी आणि सानिकाने म्हणजे अक्काने अ, बऱ्यापैकी सजवण्याचा इथं प्रयत्न केला आहे. ती पण भरपूर करण्याचा अ, करायचं चालू होतं तिचंसुद्धा. काय ग पोळ्या करू लागती? चल तिकडं ये, मी तुला घेते. चल ये, चल ना, आजीला करू दे. आजी पोळ्या करते, चल. हिला बांगड्या घालायच्या का हो? बांगड्या घालायच्या?
कुठल्या तर घालायच्या नाही घातल्या कुठल्या घालायच्या?
अगं बापरे, असं आहे का? हा,
मग काय नाही घातल्या कुठल्या घालायच्या का नाही?
उन्हात पोळ्या करता येत येते ते का?
तुम्ही काय बसली लागणार तर काय करायचं?
तुम्ही आहे म्हणून आम्ही आपलं निवांत आहे ना, तुमच्यामुळे आराम करतोय आम्ही.
होय की
अगं काय करते का काय हरकत ती
तिकडे आराम असतो तिकडे अंगण राहिली.
येतच नाही तर काय करताय? चल बाय, तुला बांगड्या घालती, चल ये ये, चल चल. एवढा हात भरून घालू तुला, एवढा हात भरून, हात भरून तुमच्या नातीला,
हा
नातीला तुमच्या हात भरून घालती.
तू हरिजनचे हरिजनची
कुणाची म्हणजे?
तुम्ही आता का म्हणे दोन दोनच घातल्या.
नात घालायच्या म्हणून तर मी एवढ्याच माझ्याकडे होत्या, नव्हत्याच तर दोनच होत्या, तेवढ्याच घातल्या.
मला म्हणते तुमच्या नातीला बांगड्या घालायच्या, ही का हरिजनची आहे का? काय ना ही का हरिजनची आहे का?
<laughs>
काय म्हणते माझा का तुमच्या नातीला बांगड्या घालायच्या का?
बांगड्या नाही काय?
तुमच्या नातीला बांगड्या घालायच्या का? ही कोणाच्या आहे सांगा आधी. ही कोण आहे?
अरे हे पण माझी नातच आहे की.
मग तू का म्हणली माझी नात?
अरे देवा, मी विसरलीच होती. माझी नात आहे की. ए बाई चल नात माझी. तू कोण आहे माहिती तू? तू माझी नात आहेस नात. <laughs> बाबा माझी आता बस ना, बरोबर झालं ना आता? अ जाऊ बाई, जाऊ बाई, बरोबर झालं का नात? आता बरोबर आहे ना?
हा.
तुला बांगड्या घालायच्या बाबू? चल चल तुला बांगड्या घालते, चल. एवढ्या एवढ्या घालते, एवढ्या घालते. तू माझी नात आहेस, चल नातीला घालायचं ना बांगड्या. डाळ माहिती आहे किती लवकर शिजायला घातली होती, कारण की भर पोळ्या तर खात तर कोणीच नाही, आपण करायचा नियम असतो. ते भूती बांधून देतात नवरीकडे, मग नवरी आणायला जे जाती ना गाडी, त्या गाडीमध्ये द्यायची असती पाटी बांधून पोळ्यांची, तर त्यासाठीच करून ठेवल्या. आणि ह्या बाकीच्या पोळ्यांची गरज नव्हती, कारण की ना मला माहीत आहे <laughs> जे हे केलेलं असतं ना एकही पोळी कोणी खात नाही, एकही, फक्त बांधून द्यायपुरत्याच करायच्या होत्या. पण बघता बघता इतक्या केल्या ना बायकांनी पोळ्या खूप साऱ्या. आणि बांगड्यांचा कार्यक्रम होताच, नाही नाही म्हणता म्हणता ना अख्खं म्हणजे खूप बायका आल्या होत्या. अगदी सकाळी दहापासून बांगड्या भरायचं चालू होतं, संध्याकाळी सहापर्यंत, म्हणजे वर्धावा निघायच्या टायमिंगपर्यंत. वर्धावा निघाला तरी भरतच होत्या, कारण वरमा आम्ही वर्धाव्याला गेला गेलो जाईपर्यंत सुद्धा आमच्या वरमाईला बांगड्या नव्हत्या भरलेल्या, त्याच्यानंतर त्यांनी भरल्या असतील आणि मग कासार गेला असेल. तर इकडं आमच्याकडे एक नियम आहे बांगड्यांचा, बांगड्या आपल्या आपण घेऊन यायचा आणि कासार बांगड्या भरणाऱ्या ज्या बायका असतात ना त्यांना हाजरीने लावायचं. आम्ही दोन ठेकी बांगड्या आणल्या होत्या, इतक्या बांगड्या होत्या ना तरी भरपूर संपल्या, अगदी थोड्याशाच राहिल्यात, कारण प्रत्येकाने दोन दोन तीन तीन डझन अशा, म्हणजे एका हातात दोन दोन डझन, मला तर तीन तीन घातल्या होत्या बायकांनी, मी काढून टाकल्या अर्ध्या, कारण इतका जड हात झाला होता ना की, आणि नाही घातल्या की मग ओरडा पडतो <laughs> त्याच्यामुळे मी अगदी दोन दोन का होईना डझन घातल्यात बघ हातामध्ये. त्यांनी त्या काय म्हणतायत की तुझा हात छोटा आहे तर भरपूर बसतायत, आता हात छोटा आहे म्हणून काय तीन तीन चार चार एकाच हातात घालू का म्हटलं डझन, एवढे नाही घालू शकत. इतके जड हात लागत होते ना की मी एक डझन त्यातला काढून ठेवला, म्हटलं माझ्याच्याने पॉसिबल नाही आहे. ओरडा खाल्ला थोडासा पण ठीक आहे, मी काढून ठेवलं. त्याच्यानंतर मग सगळ्यांना आलेल्यांना बांगड्या भरायला आलेल्यांना हळदी कुंकू वगैरे लावायचा, हे माझ्याकडेच होतं, म्हणजे सुरूच राहतात, ह्याने ते करा त्याने हे करा, हे सगळं सुरूच राहतं. तर आता इथं बांगड्या दिसत आहेत ना त्या तर अर्ध्याच आहेत, अर्ध्या म्हणजे गेलेल्या होत्या, अर्ध्यापेक्षा जास्त संपलेलं होतं. आणि ह्या आता ह्या थोड्याशाच राहिलेल्या बांगड्या आहेत, त्यातून माहीत नाही संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम चालूच राहतो बांगड्यांचा. नाव
वड सावित्रीचा कुस्ती वड बेंद्रानं केला चढ बेंद्रात घेती काव आली पंचम जाव पंचमीची करती दिंड दिंडाच्या करती नेऱ्या.
आल्या गौर गणपतीच्या स्वाऱ्या गौर गणपतीची निवाडली डाळ आली घाटाची माळ, घाटाच्या माळेला देती गाठी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं घेती सोनं, दिव दिवाळी केलं येणं, दिव दिवळ्याच्या घेती पंत्या आल्या सक्राती नेनत्या, सक्रातीचं घेती सुगाड, मायपुनीवाली जुगाड, मायपुनी घेतलं धरणं, शिंद्याची लाटती पोळी जाती होळी, शिपण्या दिली हाळी, शिपण्याचा खेळती रंग आला पाडवा जबरधन, पाडव्याची उघडती गुढी, आली आखी ती लाडी, आखी ती लाडीचा पुस्ती करा करा आणि शिंदा पाहुणं या शिंदा पाटील, शिवा शिंदा पाटील गाडी बैल करा तवा येते तुमच्या घरात.
एवढं कशाला लांब लगेच बसायचं?
सगळे सण आले नावात, सगळे सण.
आणि आता घ्या काक मला.
त्यांचं तर सगळ्यातलंच हे केलंय.
ही बारा सणाचं आहे, बारा सण.
शंभर सुपाऱ्या मोजू कशी, पायात पंजन चालू कशी, नाकात नथ बोलू कशी, गळ्यात हार वाकू कशी, आत्याबाई बसल्या तुळशी पशी आणि महादेवाचं नाव घेतली गारव्यापशी.
हा हा तुम्ही घ्या घ्या घ्या.
ए, नव्यानं घ्या ना. येत कसं नाही?
महादेवाच्या देवळाला सोन्याची शंभराव पाटलाचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
बघा बर, हा बांधतो ना
छान छान छान. आजीचं मस्त आहे. कोण राहिला तुम्ही?
ए द्या की नाही वाटा घ्या त्यातलं
हा तुम्ही घ्या, चला. मला नाही घ्या की.
घ्या की नाही नाही घ्या नाव.
आत्या घ्या की.
मुंबईचा पुडा काशीचा चुडा, मथुरीचं पान खाया मोठं छान, कणब्याच्या करती पुडी, मायपाला गुढी, मायपाची पंगत तुळशी बागत, रुपयाची फणी चांदीची नाणी, आत्र नाती रावणची राणी आणि महादेवाचं नाव किती अंतरची शानी.
एवढं लांब आम्हाला तर येणारच नाही, छोटं सुद्धा येणार नाही मला तर. काय मला कळलं नाही तुमचं. हे नवरीकडून आलं का आता?
नाही नाही नाही.
म्हणजे लिखीन आणायचं का नवरदेवाच्या कुलवरीने? गारवा. हा हा खावा खावा, आत्यानं आणलाय, खावा. आत्या द्या, माहिती तुला आत्या.
भाषण कळत नाही मला तुमचं कळत नाही म्हणतात.
तर आपल्याला असं वाटतं की चला लग्न आहे, आपण फक्त एन्जॉय करूया. तर एन्जॉय तर माहीत ना होतो का नाही, पण कामं इतके असतात ना की प्रचंड कामं असतात. तर तरी आम्ही लग्न हॉलवरती घेतले. लग्न हॉलवरती घेण्याचा हट्ट माझाच होता. माझ्या लग्नाच्या वेळेस ह्यांनी घरीच म्हणजे केलं होतं. आमच्या लग्नाच्या वेळेस घरीच आमचं लग्न झालं होतं दारात. आणि खूप म्हणजे त्रास झाला, नीट बसता येत नव्हतं, वरंगाळ चढ आहे पुढं, व्यवस्थित पटांगण आहे दारात, त्याच्यामुळे जे जेवण करत होते त्यांनाही नीट जेवण बसता येत नव्हतं. माझ्या कॉलेजचे सगळे आलेले ना, इतके हसत होते माझ्यावरती की आम्ही आमची ताटातून आमटी <laughs> वगैरे गेली निघली. म्हणजे अजून पण ते मला तसेच चिडवतात सगळेजण. त्याच्यामुळे मी असं ठरवलं होतं की नाही, काही झालं ना तरी लग्न हॉलवरतीच घ्यायचं.
गावाकडे मोस्ट ऑफ कसं राहतं ना की नाही बाबा की लग्न दारात करायचं, दारात लग्न करायचं म्हणजे खूप मोठं लग्न करायचं, लग्न असतं वगैरे, असा एक भ्रम आहे या लोकांचा. पण मला असं वाटतं की हॉलमध्येच ठीक आहे बा, आपल्याला काही काम पण पडत नाही जास्ती आणि मग आपल्याला आपला जो एन्जॉय राहतो ना तो पण करता येतो छानपैकी. आता घरी असलं ना की सगळंच हाताखाली देण्यापासून जेवण वाढण्यापासून सगळं आपल्याला करावं लागतं आणि ते पण ठीक असतं ज्यावेळेस आपलं घर थोडं ठीकठाक आणि दारामध्ये व्यवस्थित असेल तर. पण आता आमच्या दारातलं तुम्हाला हे दिसतंय, जसं या खडकात कुठं ते मंडप बांधायचं आणि कुठे हे. माझ्याच लग्नावेळेस मला इतकं <laughs> म्हणजे मला कसं तरीच होत होतं, पण त्यावेळेस आपण ज्यावेळेस नवरे असो आपण बोलू नाही शकत. पण आत्ता मी जे बोलती माझ्या बोलण्याला बोलण्याला नव्वद टक्के तरी म्हणजे मान देतात बरं का घरचे, मी जे बोलते ते त्याला, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आहे. तर बघा इथं माझ्या नवऱ्याचं चाललंय म्हशीला पाणी पाजून चारा घालायचं आणि नेमकी मी ही छोटीशी क्लिप घेतली, यांचं इथं सुरू होतं आणि जेवण पण साईडला बनवायचं चालू होतं, कारण गावदेव आहे तर मग गावदेवासाठी शिरा भात आमटी असं जेवण होतं. आणि हे जेवण मा मायावहिनीचे वडीलच बनवतात, कारण ते आचार्य आहेत. बघा ते समोर आहेत ना, तर ते मायावहिनीचे वडील आहेत पलीकडचे गमजावाले, आणि स बाकीचं सगळं तेच करतात. अरे कसं तयार झाला तू? पप्पा कसे तयार झाले बघू. पप्पा इकडे बघा, बघू इकडे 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 इकडे. अरे पप्पा तर हिरो दिसतायत आणि तू पण हिरो. तुझा ती वरचं कुठे डोक्यावरचं घाल की टोपी घाल की तुझी. गेला घेऊन गेला. तर फायनली मी मस्त अशी रेडी झाले. अजून कोणाचं काही उरकलं नाहीये, मी सगळ्यात पहिलं रेडी झाले. तर कशी दिसते बघा, एकदम सिम्पल, काही सुद्धा केलेलं नाहीये, अगदी सिम्पल रेडी झाले. फक्त फाउंडेशन लावून. फोटोग्राफरला मगाच्यापासून म्हणते फोटो काढा आमचे, तर ते गायबच आहेत. चला आता, तर आज आहे गावदेव, म्हणजे वर्धावा निघणार आहे आता गावदेव, आणि उद्या मग हॉलमध्ये सगळं असल्यामुळे आता गावदेव करायचे आहेत. तर आता माहीत नाही किती, सहा वाजता निघणार होते, तर अजून तरी इथंच आहेत. मग आता बघूयात किती वेळ लागतोय. चला. अय अय कुठे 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 चला तू? अरे चल त्या काकांसोबत फोटो काढ, चल. फेटा वगैरे तू तर पप्पा चला, पप्पाचा असं रेडीमेड मी आम्ही बनवत होतो, रेडीमेडच घ्या.
गोड्या बशी बर का, रानात जाऊ नको.
हा, ठेवा. हा, त्याला टाका हळदी कुंकू साखर सगळ्याची.
तिची मम्मी आली नव्हती सकाळी का?
बघा हम्म, बघा इथे समोर कॅमेऱ्यात बघायचं. स्माईल.
तर ज्यावेळेस नवरदेव वर्धाव्याला निघतो त्यावेळेस ना बहिणी म्हणजे चुलत असू देत, सख्या असू देत, मावस असू दे, सगळ्या बहिणींनी तर ओवाळायचं असतं. पण आमच्या घरात कोणीही नव्हतं म्हणून मग सासूबाईंना म्हटलं पहिला मान तुमचा. मग त्यांनी पहिल्यांदा इथं ओवाळलं, त्याच्यानंतर मी, माया वहिनीनी, म्हणजे आम्हीच ओवाळलं. आता मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आमच्या नवरदेवांच्या नवऱ्या पण आम्हीच आणि आमच्या नवरदेवांच्या कुरवल्या पण आम्हीच, हे सगळं आम्हीच केलं आहे. माझं लग्न झाल्यापासून मी म्हणजे रुद्राच्या पप्पांना पण मी कंटिन्यू सहा वर्ष राखी बांधलेली आहे. मीच बांधते, नाही कुणाची वाट बघायची नाही, कुणाचं काही नाही, आपलं आपण आपलं बांधून घ्यायचं. कारण की बहीण नसते ते त्यावेळेस मग आपणच व्हायचं. तसंही दीराची म्हणजे बहीण तर आपण मानण्यावरती आहे बघा, दीराला भाऊ मानणं किंवा म्हणजे दीराने आपल्याला वहिनीपेक्षा बहीण जास्त मानणं हे आपल्या हातात असतं. तर चला आता गावदेव इथं सुरू झालाय आणि सुरुवातीला खूप कमी लोकं होती, मी तरी पण इथं यांची मी शूट केलं होतं. नंतर वर्धाव्याला खूप जास्त लोकं आली होती, पहिल्यांदा कमी होती आणि आम्ही इकडं उभा राहिलो होतो. बघा नवरदेवाच्या मागं आम्ही किती कुरवल्या आहे, दोन चारच जणी होतो, तिघीच तिघीच कुरवल्या होत्या नवरदेवाच्या मागे. आणि इथं बघा रुद्र तर इतका नाचला की नंतर त्याचा आवाजच म्हणे मम्मा माझ्या कानामध्ये ऐका येत नाहीये. डीजेच्या पुढेच पुढे जात होता आणि त्या डीजेचा आवाज इतका जास्त होता की आम्ही इतक्या दूर उभा असून कानाचे असे पडदे बसत होते. मग ह्याला इतके बेकार झालं, त्याला ऐकायलाच परत येत नव्हतं किती वेळ काय बोलते ते. म्हणायचं मम्मा मला ऐका येत नाही, माझे काने गुंग झाले. आणि सुरुवातीचा एक तास त्याने खूप जास्त एन्जॉय केला, पण नंतर खूप दमवलं. वर्धावा माघारी फिरताना झोपायला लागला, पेंगायला लागला. मग ह्या घोड्यावर थोडा वेळ बसव, त्या घोड्यावर थोडा वेळ बसव, हे सगळं केलं. आणि रुद्राच्या पप्पाचा डान्स बघा इथे. <laughs> अरे सगळ्यात जास्त डान्स रुद्राने आणि त्याच्या पप्पानेच केला असेल, कारण बाकीची पोरं ओढून ओढून आणली ना तरी येत नाही. आणि वर्धाव्यात जोपर्यंत पोरं नाचत नाहीत ना तोपर्यंत त्या वर्धावा पूर्ण नसतो.
तर फायनली आमचा रुद्र नवरदेवाच्या पुढे बसलेला आहे आणि त्याला इतकं आश्चर्य वाटत होतं, कारण की लग्न जेव्हा जमले ना तेव्हापासून त्याचा आजी बाबांनी फोनवरती व्हिडिओ कॉलवरती नुसतं घोड्यावर बसायचं आणि घोडा असं तसं इतकं त्याला सांगितलं होतं की त्याला इतकी एक्साइटमेंट होती घोड्यावरती बसायची की नाही मम्मा मला बसायचं काकाच्या समोर. परत म्हटलं मम्मा काकीच्या पण समोर बसायचं आणि मग त्याला <laughs> बसवला सगळीकडे. तर फायनली मग गावदेवाच्या तिथे म्हणजे देवळात गेलो. छान अशा मूर्त्या आहेत, खूप सुंदर मूर्त्या आहेत. विठ्ठल रुक्मिणीची आहे, त्याच्यानंतर म्हणजे खूप भारी आहेत. आणि त्याच्यानंतर बघा येताना खूप पेंगला होता तो, त्याला नाचून नाचून थकून गेला होता, त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय. आणि नवरीसोबत बसलाय पुढे अजून, म्हणजे मम्मा काकीसोबत बसायचं तर काकी नव्हता म्हणत, म्हणायचा नवरीच्या पुढे पण बसायचं आहे मम्मा, म्हणून त्याला इथं बसावलं होतं. तर एकाच फ्रेममध्ये हे तिघंजण सख्खे भाऊ भाऊ आहेत बघा. हे तिघंजण भाऊ भाऊ आहेत, म्हणजे माझे दोन्ही दीर आणि माझा नवरा. तर हे तिघंजण सख्खे भाऊ आहेत, जे की त्यांना डोक म्हणजे खांद्यावरती घेतलं होतं तिघांनाही आणि खूप डान्स करत होते. पहिल्यांदा कमी होता पण नंतर इतकी पोरं आली ना की नुसता डान्स सुरू होता. आणि त्याच्यानंतर बघा नवरी आणि नवरदेवाने पण मस्त खांद्यावरती त्यांनाही घेऊन डान्स इथे केला होता. आणि पुरी पण एन्जॉय करत होत्या. मला तर खूप म्हणजे इच्छा होती डान्स करायची, नाचायची वर्धाव्यात. तसं आता तिकडे दमणला भरूचला असताना आम्ही पार्टीमध्ये डान्स करतोच, काही वाटत नाही. पण इथे म्हटलं ना की गावाकडची थोडी साधारण लोकं असतात तर नको वाटतं. तर चला आजचा छोटासा vlog मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. चलो बाय.